yavatmal जिल्ह्यातील निम्न पेनगंगा धरण प्रकल्पाविरोधात संघर्ष आणखी तीव्र झाला आहे. धरण विरोधी संघर्ष समितीचे कार्यकर्ते ठाम आहेत. जोपर्यंत न्यायालयाचा निकाल लागू होत नाही तोपर्यंत धरणाचे काम सुरू होऊ देणार नाही. शनिवारी खडका तांडा परिसरात पोलीस आणि संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद झाला. पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र शेकडो विरोधक घटनास्थळी दाखल होताच तणाव वाढला. या संपूर्ण गोंधळात पाटबंधारे विभागाचे काही अधिकारी घटनास्थळ सोडून निघून गेल्याची माहिती मिळत आहे. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून स्थिती तणावपूर्ण परंतु नियंत्रणात आहे. yavatmalच्या निम्न पेनगंगा धरण प्रकल्पाला पुन्हा एकदा विरोधाची ठिणगी पडली आहे. धरण विरोधी संघर्ष समिती अनेक दिवसांपासून न्यायालयीन निकालाची मागणी करीत आहे. समितीचा आरोप आहे की ग्रामीणांच्या भूमी अधिग्रहणाविषयीची योग्य चर्चा न करता काम सुरू करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शनिवारी खडका तांड्यावर कार्यकर्ते एकत्रित आले असताना पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी दोन्ही बाजूंमध्ये तीव्र शाब्दिक बाचाबाची झाली आहे. तणाव वाढताच प्रदेशातील विविध गावांमधनं शेकडो लोक संघर्ष समितीला पाठिंबा देत घटनास्थळी पोहोचले. तणाव वाढत असल्याचे पाहून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला. या दरम्यान विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाचे काही अधिकारी स्थिती चिघळत असल्याने घटनास्थळावरून निघून गेलेत, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. समितीचा पवित्रा स्पष्ट आहे. न्यायालयाचा निकाल लागू होईपर्यंत प्रकल्पाचे कोणतेही काम सुरू होऊ देणार नाही. सध्या पैनगंगा नदी परिसरात तणावपूर्ण वातावरण असून परिस्थितीवर पोलिसांचे बारीक लक्ष आहे.
या प्रकल्पाला आमचा विरोध आहे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट इथे आमच्या केसेस दाखवला आहे, परंतु पाटबंधारे विभागाचे अधिकारी असेल, संबंधित अधिकारी असेल, पोलिसांना आमच्या पुढे ठेवून पोलिसांचा धाकदपट करून हे काम इथं करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीने 3 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेब, SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं, रीतसर मागणी केली. आमच्या पेसांतर्गत गावं आहे, आमच्या पेसा ग्रामपंचायतीचे जे मागण्या केल्या त्याच्यातली एकही मागणी मान्य झालेली नाही. त्यामुळे तुम्ही पेसा ग्रामपंचायतीचं कुठेतरी उल्लंघन करत आहे, त्यामुळे आम्हाला हे काम बंद पाहिजे. 3 दिवसाचं अल्टिमेटम दिल्यानंतर आज 5वा दिवस, 6वा दिवस उजळला. मग आज आमच्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही काम बंद करू, परंतु या लोकांनी कसलंही आमचं विनंतीचं मान न ठेवता आम्ही इथे 12 वाजता काम बंद करायला आलो, तेव्हा तिथं मोठ्या प्रमाणावर काम चालू होतं. हे पाहून लोकांचा रोष अनावर झाला आणि काही आमच्यातली जी नवयुवक काही मंडळी असेल त्यांच्याकडून थोडी बहुत गोट मारून काचेचं जरी नुकसान झालं असेल तर ते सामान्य लोकांचं नाही आहे, कारण पदाधिकारी म्हणून ती जबाबदारी आमची होती आणि जे काही नुकसान झालं असेल, अडथळा झाला असेल, ते पदाधिकारी म्हणून आम्ही समितीचे सगळे लोक त्याला सक्षम आहोत आणि 5000 लोकांच्या जमावाने आज हे काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे.